किती वयस्क असला, किती विकलांग असला किंवा अशक्त असला तर त्याला निर्धोकपणे करता येईल अशा प्रकारचा हा व्यायाम. हा व्यायाम प्रकार पहिल्यांदा मी कुस्तीगिरांचा पाहिला. त्यांना मानेमध्ये खूप ताकद लागते आणि एकमेकाच्या मानेवर हात ठेवून ते बरीच मस्ती करतात. त्याच्याकरता हा मला मजेदार वाटला. हा कोणी करायचा सामान्य माणसाकरता नक्कीच नाही, परंतु ज्याला काही मजा करून बघण्याची शारीरिक क्षमता आहे त्यांनी हा जरूर करून बघावा. त्याला हेअरलाईन म्हणतात. आपल्या कपाळ आणि केस माझे कुठे सुरू नाही होत, पण जिथं सुरू होतात तिथे टेकून करायचे. त्याच्यामध्ये त्यांनी सुरक्षितता सांभाळण्याकरता हात टेकलेले आहेत, पण ते अत्यावश्यक नाही आहे. छान यायला लागले की तुम्ही हात काढून घेऊन करू शकता. आणि अर्थातच तुमच्या लक्षात येईलच की याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचा लवचिकपणा आणि वेगवेगळ्या अवयवांची ताकद इथं वापरली जाते. आमच्या ज्युदो या खेळामध्ये तो भाग कसा राहिलाय सांगणं कठीण आहे, पण गळा दाबायची परवानगी आहे. त्याला इंग्रजीमध्ये स्ट्रँगलिंग म्हणतात. आणि अंगात ड्रेसही असतो ज्याच्या साह्याने ते केलं जातं. पण हे व्यायाम जर तुम्ही केलेले असले तर, म्हणजे ज्याला चोकिंग म्हणतात इंग्रजीत, ह्या प्रकारचे व्यायाम तुम्ही केलेले असले तर गळा दाबलाच जात. अक्षरशः म्हणजे एक माणूस इकडे उभा आहे, एक माणूस इकडे उभा आहे, त्यांनी माझ्या गळ्याभोवती पट्टा गुंडाळलेला आहे आणि ते दोन्ही बाजूनी ओढतायत, तरी मी ते सहन करू शकतो. इतकी मानेच्या स्नायूंची तयारी या सगळ्या व्यायामातनं होत असते.